maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
शरद पवार पुढचा गळ अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात अर्थात पिंपरी चिंचवडमध्ये टाकण्याच्या तयारीत आहेत. या गळात चिंचवडमधील अजित पवारांचे खंदे समर्थक नाना काटे अडकण्याची शक्यता आहे. नाना यांचं जयंत पाटलांशी संवाद झाल्याची खात्रीलायक माहिती आहे आणि म्हणूनच की काय नानांनी आता आगामी विधानसभा तुतारी चिन्हावर लढवण्याचा निश्चय केलाय. अजितदादांना हे त्यांनी आता माघारी नाही असं स्पष्टपणे कळवल्याचं समजते. चिंचवड विधानसभेत अश्विनी जगताप विद्यमान आमदार असल्यानं ही जागा भाजपला सुटणार हे उघड आहे आणि म्हणूनच नाना काटे तुतारी फुंकण्याची शक्यता आहे. तुर्तास नाना या शक्यता नाकारत आहेत. मात्र जागा घड्याळाला सुटली नाही तरी मी चिन्हावरच ही निवडणूक लढवणार असं म्हणत नानांनी संभ्रमावस्था वाढवलेली आहे. चिंचवड विधानसभा नव्हे तर कुठल्याही जागा वाटप झालेल्या नाही. महायुतीची बैठक होईल त्यावेळी बऱ्यापैकी जागा मागणार असल्याचं अजितदादा यांनी सांगितलं आहे. त्याप्रमाणे मी जनतेच्या संपर्कात आहे असंही ते म्हणाले आहेत.
चिंचवड विधानसभेची येणारी निवडणूक मी लढवणार आहे. त्या पद्धतीनं माझी मतदारांच्या गाठीभेटी चालू केलेली आहे. त्यामुळं जरी जनश जनसंवाद यात्रा ही चिंचवडमध्ये जरी आली नसली तरी देखील माझी तयारी चालू आहे. मी इलेक्शन लढणार आहे.
मात्र भाजपला ती जागा सुटेल असं एक बेसिक फॉर्म्युलानुसार दिसतं. मग आता तुम्ही लढणार निवडणूक तर मग कुठल्या चिन्हावर?
निवडणुकीचं वातावरण चालू झाल्यापासून राज्याचे उप उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याशी मी संपर्क साधल्यानंतर दादांनी मला सांगितलं की जागा वाटप अजून निश्चित झालेलं नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चेला बसू त्यावेळेस आपण काही जागेंची तडजोड करून ही जागा आपण मागू शकतो. त्या पद्धतीनं तू लोकांच्या संपर्कात जा आणि मी त्या पद्धतीने संपर्क साधत आहे. झालेली पोटनिवडणूक पाहता जवळजवळ एक लाख मतदान मला भेटलेलं आहे आणि त्या आधारे मी मतदारांच्या संपर्कात आहे. येणारी निवडणूक नक्कीच मी लढवणार आहे, त्यात काही शंका नाही.
ही निवडणूक लढवणार या ठिकाणी म्हणताय, मग शरद पवार गटाकडून तुम्हाला काही संपर्क साधला जातोय, तुम्ही त्यांच्याशी काय बोलताय असं?
नाही, त्यांच्याशी संपर्क मी देखील साधला नाही आणि त्यांनी देखील नाही साधला, परंतु मी निवडणूक लढवणार लढवण्यासाठी मी ठाम आहे.
मग चिन्ह कुठलं? कारण घड्याळ.
चिन्ह मी चिन्हावरच इलेक्शन लढणार, मी त्या त्यावेळेस डिक्लेअर करेन.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.